श्री गणेशाय नमः। नारद उवाच। प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये। प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्। द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो। विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्। जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः। अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः। इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. विघ्नहर्ता गजाननाचं स्मरण करून आपण कठोपनिषदाचा जवळजवळ संपत आलेला शेवटचा भाग बघत आहोत. कठोपनिषद हे एक अत्यंत महत्वाचं असं भारतीय तत्वज्ञानाचं अंग आहे आणि त्याचं वाचन करण्याची संधी मला या वेदचक्षुवर पावले सरांनी दिली, त्याबद्दल मी त्यांची खरोखर मनोमय म्हणून मनातून अंतःकरणातून आभारी आहे. कारण उपनिषद वाचण्याचा मला खूप आतून ओढ होती आणि ते वाचून आपण जे ज्ञान ग्रहण केलेलं आहे ते इतरांना सांगावं, इतरांनाही ते पटवावं. आणि माणूस जीवनात येतो तेव्हा त्याचा अंतिम ध्येय काय असावं, तो कसा असावा, त्याने काय विचार करावे, त्याने कसं जगावं, या प्रकारची सगळी सांकेतिक माहिती या ग्रंथामध्ये आहे, ती आपण विशद करावी. हा अंतराचा हेतू होता, तो पूर्ण झाला. आणि या ग्रंथाच्या वाचनाला बऱ्याच दिवस मध्ये मध्ये थांबावंही लागलं, काही प्रकृतीच्या अडचणी, काही इतर गोष्टी. परंतु पावले सरांनी कधी न कंटाळता, न कुरकुर करता त्यांना फोन केला की त्यांनी ऍक्सेस दिला या वेदचक्षूवर या अनमोल ग्रंथाचं वाचन करण्यासाठी. त्याबद्दल खरोखर आभाराचं मालकत्व त्यांच्याकडे जातं. आज मी आता जो भाग वाचणार आहे तो जवळजवळ शेवटचा टप्पा आहे आणि यातून आपल्याला जीवनाचं सार एक वेगळ्याच अशा प्रकारच्या तत्वज्ञानाचा अनुभव येणार. त्यामुळे एक एवै भूतात्मा भूते भूते व्यवस्थिता एकदा बहुधा चैव दृश्यते जलचंद्रवत. एकच चंद्र वेगवेगळ्या भांड्यामध्ये आपल्याला दिसतो, त्याप्रमाणे एकच परमात्मा या सर्वांच्या घटामध्ये अनुस्यूत आहे. वायुर यथेको भुवनं प्रविष्टो रूपम रूपम प्रतिरूपो बभूव एकच तथा सर्वभूतांतरात्मा रूपम रूपम प्रतिरूपो बहिष्ठ. ज्याप्रमाणे एकच वायू भुवनामध्ये प्रवेश करतो आणि विविध रूपाने पसरतो, त्याप्रमाणे एकच आत्मा सर्व भूतामध्ये प्रवेश करतो आणि विविध रूपाने प्रगटतो. दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. विषाद, दीर्घसूत्र, सातत्य आणि मग तीर्थाचं पाण्यामध्ये विलीनीकरण. अशा प्रकारे अत्यंत महत्वाचं सांगत असताना हे उपनिषद वाचणं गोष्ट फार महत्वाची आहे. आणि त्याच वेळेला श्रुती या ठिकाणी सांगते की सूर्य लोकांचा चक्षुहून विश्वातील पवित्र अपवित्र सर्व वस्तूंना प्रकाश करतो. तो स्वतः मात्र वस्तूंच्या गुणदोषापासून अलिप्त स्पर्शित असतो. तसेच आत्म्याचे आहे. आपल्या डोळ्यांनी अनुभवाला येणाऱ्या पवित्र किंवा अपवित्र वस्तूच्या दर्शनाने सूर्य स्वतः मात्र कधी मलिन होत नाही. तसेच परमात्म्याचे आहे. अनेक रूप मलिन अमलिन लोकांच्या मधून वावरणार परमेश्वराचं रूप हे रूप अत्यंत अद्भुत आणि विस्मय करण्यासारखं. अशा या रूपाचा इथे उल्लेख करून हे रूप सर्वत्र अचिंत्य, अरूप, अनादि, अनंत सर्वांमध्ये पसरलेलं आहे. जीवाला अनुभवायला येणारा संसार सर्व दुःखे अज्ञान कल्पित आहेत आणि म्हणूनच वाळूवर मृगाजळाचा भास होतो तसं हे सर्व आहे. आत्मचैतन्याच्या उपाधीच्या आत असलं म्हणजे त्या उपाधीपासून अत्यंत विलक्षण स्वरूपाचा भास होतो जीवाला. तादात्म्य पावल्यामुळं सुख, दुःख, चिंता, वैराग्य, व्यग्रता, अनेक प्रकारच्या शारीरिक मानसिक व्याधी, स्वप्नावस्था, अवस्था या सर्वातून ते अनुभवायला येते. त्यामुळे जन्म मृत्यू हे सत्य वाटतात, परंतु आत्मचैतन्य हेच सर्वश्रेष्ठ आहे आणि आत्मचैतन्यालाच आपण परमात्मा म्हणतो. एको वशी सर्वभूतांतरात्मा एकम रूपम बहुधा यः करोति तथा तमात्मस्थम एनुपश्यन्ति धीरा येषां सुखं शाश्वतं नेतरेषां. परमेश्वर सर्वत्र आहे आणि त्या सर्वत्र असणाऱ्या परमेश्वरालाच आपण स्थूल सूक्ष्म असे अनेक नियम लावतो, परंतु आत्मा शरीरामध्ये राहतो तसा प्रत्येक भूताच्या अंतरात्म्यामध्ये आहे आणि त्यामुळे जसे आकाश सर्वव्यापी आहे तसा आत्माही सर्वव्यापी आहे. हे ब्रह्म सत्य जगन मिथ्या असे त्यामुळेच आपण म्हणतो. आत्मचैतन्य हेच आपल्याला ओळखता आले पाहिजे. त्यासाठी आपले मन शुद्ध, विश्वसनीय आणि विषय वासना रहित असावे. रजोतम गुणाचा त्याग केलेला असावा, सत्वगुण धारण केलेला असावा. नित्य आपल्यामध्ये विश्व पाहुणी पूजी मी विश्वाला. आपल्यामध्येच आपण जग पाहावं, सृष्टी समिष्टी याचाही तसाच विचार करावा. जे काही आपल्याला कोणी चांगलं दिलं तर आनंद होईल, वाईट दिलं तर दुःख वाटेल, तसंच इतरांनाही वाटेल. चैतन्य सर्वत्र आहे, सर्वेश्वर आहे आणि त्यामुळे या चैतन्याचा जर आपल्याला उपयोग करून घ्यायचा असेल तर आपण परमात्मा या स्वरूपातच जगाकडे पाहावं. म्हणजे आपल्या सुख दुःख आनंद या सगळ्या भावनांच्या पासून आपण एका अतिशय निरामय आनंदामध्ये रममाण होऊन सूर्य संपूर्ण प्रकाश जगाला देतो, पण तो जगाकडून काय अपेक्षितो? त्याप्रमाणे आपल्याला जे देता येईल ते सर्वांना द्यावं आणि अपेक्षा रहित द्यावं. हेच जगण्याचं खरं सार आहे. आणि त्यामुळे या जगण्याच्या सारामधूनच माणूस मोठा होतो, हे शिकूनच तो मोठा होतो. आणि त्यामुळे संसार वृक्षाचे मूळ आणि पाने फुले याचाही दृष्टांत 15व्या अध्यायात परमेश्वराने दिलेला आहे. शेवटी भगवान म्हणतात, अव्यक्तादीनि भूतानि व्यक्त मध्यानि भारत अव्यक्त निधनान्येव तत्र का परिदेवना. सर्व अव्यक्तामधूनच भूत मात्र झालेले आहे. वेदना, दुःख, आनंद, शोक ह्या सगळ्या भावना त्या संसारामध्ये आपल्याला गुरफटून टाकणार आहे. शरीर, इंद्रिय, प्राण, मन, बुद्धी, चित्त, अलंकार, अहंकार हे कार्यकारण रूपाचे विकार आहे. आद्यत्व, मांद्यत्व, पटुत्व हे सुद्धा इंद्रियाचे विकार आहेत. क्षुधा, पिपाशा हे प्राणाचे, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे मनाचे विकार आहेत. ज्ञान, अज्ञान बुद्धीचे आहेत. स्मृती, अस्मृती हे देखील चित्ताचे विकार आहेत. अभिमान, गर्व, अहंकाराचे विकार आहेत. थोडक्यात विश्वामध्ये सर्वच क्षणाक्षणाला विकारयुक्त व गतिमान आहे. आणि त्यामुळे आपण आकाशामध्ये असलेला जो काही वायू आहे त्याचा विचार करून विश्व, विषय, भोग या सर्वांचा इथे आपण सुखाने आभासपूर्ण अनुभव घेतो, पण अंतिम मात्र आपल्या पदरात काहीच राहत नाही. त्यामुळे व्यक्तीने सत्य स्वरूप प्रकाश परमात्मा म्हणजे कोण तर ओळख आपणाची आपण, आपण कोण आहोत हे ओळखलं म्हणजे परमात्मा कुठे आहे त्वरित कळेल. पाहत मी विश्वाला आपण त्यामध्ये आपण, अशा प्रकारचं आपल्याला असलेलं आनंदी अभयरहित असं जीवन जगण्याचा प्रयत्न करावा.
मी चैतन्य रूप परिपूर्ण सच्चिदानंद घन हे स्वरूपाचे ज्ञान जीवाला नाही, त्यामुळे जीव स्वतःबद्दल मर्त्य, दुःखी, संसारी असं म्हणून घेतो. मी सुखी आहे, माझी मूलभूत भावना श्रेष्ठ आहे असं म्हटलं तर नक्कीच आपण मोठे होऊ. तर या सगळ्याचा विचार इथे या ग्रंथामध्ये खूप सुंदर रीतीने केलेला आहे. आणि या ग्रंथाचं हे असलेलं जे काही वर्णन किंवा यातील असलेला हा जो भाग आहे तो सुद्धा एकंदर श्रुतीने उपनिषदाची परिसमाप्ती होत असताना तम विद्या चक्रम अमृतम तम विद्या शुक्रम अमृतम अमृतम अशी दुरुक्ती करून इति या शब्दाने त्याच्या योजनेला पूर्णता विराम दिलेला आहे. श्रुतीच्या या म्हणण्यामुळे आपल्याला अत्यंत महत्वाचं ज्ञान नचिकेताच्या रूपाने इथे प्राप्त झालेलं आहे. नचिकेताला केवढं कष्ट सहन करावे लागले. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम या सगळ्या विषयाच्या गोष्टी यामुळे अधोगती प्राप्त होते. पण तरीही तीही कुंडी, तीही ही संसाराची असलेली धागेधोगे हे अत्यंत महत्वाचे आहेत. आपण सर्वांसाठी आहोत, आपल्यासाठी परमेश्वर आहे. ही भावना असेल तर आपण निरामय आनंद नक्कीच उपभोगू शकू. इथे निरामय निरातिशय अशा प्रकारच्या आनंदाचं वर्णन वारंवार केलेलं आहे आणि त्यामुळे आज हा ग्रंथ इथं संपतो आहे. म्हणजे कठोपनिषदाचं थोडक्यात सार म्हणजे काय, तर फक्त परमेश्वराकडे जाताना इतरांचाही विचार करा. आत्मा सर्वत्र आहे, सर्वत्र स्पष्ट शुद्ध आहे आणि त्याचा वापर करून घेऊन आपण सुखी, आनंदी, समाजशील अशा प्रकारचं जीवन जगावं. तर असा हा नचिकेताचा विचार अत्यंत स्वाभाविक आहे.
तेव्हा आज हे उपनिषद, हा ग्रंथ, आज बुद्ध पौर्णिमा आहे, ज्ञानाची पौर्णिमा आहे, बुद्धाला आज ज्ञान प्राप्त झालं, तेव्हा या दिवशी हा ग्रंथ पूर्ण होतो आहे, याचा मला खरोखरच अत्यंत आनंद आहे. आणि ही सगळी शक्यता केवळ पावले सरांच्यामुळे झाली, म्हणून त्यांनाही शतशः मनोमन धन्यवाद देऊन मी माझे वाचन आज इथे संपवते. धन्यवाद.